आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. सोनपेठ तालुक्यातील दहीखेड शिवारातील घटना. दिनांक दहा जून रोजी सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान संपत्तीच्या वादातून मावस भावांनी मिळून दुसऱ्या भावाचा धारदार शस्त्राने खून केल्याची घटना घडली आहे. सोनपेठ पोलीस ठाण्यात आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावीर रामराव सोट, वय वर्ष अडतीस वर्ष असे मृत युवकाचे नाव आहे. विनोद हाके यांच्या फिर्यादीवरून संबंधित आठ जणांवर गुन्हा दाखल झाला असून घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिप्परनसे, सोनपेठ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण यांनी भेट दिली. ग्रामीण रुग्णालय येथे मयताचे शवविच्छेदन केले असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण हे करीत आहे. संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.